सिटी मिरर आपका अपना चरण हर छोटी बड़ी खबर पर नजर सिटी मिरर प्राष्स её Нढрост इंसार,्जिआ ज धणल्राउ प्राष्सů थिरादी,चिजद नलच्त,�plate कं我們 दनाटी हाँ त्राष्स बद्राघी,चिछ यांच पोटातलं ओठात आलेलं आहे इतक्या दिवस हे पोटात होतच आम्ही जे संविधानाविषयी बोलतोय सातत्यानं याला कारणच हे आहे आणि यांच्या पोटातलं आता ओठात आलेला आहे याच्यातून यांची मनोवृत्ती आणि मनोवृत्ती दोन्ही गोष्टी दिसतात नाही चर्चा काही झालेली नाही पण तो विरोधी पक्ष नेता व्हावा म्हणून निश्चित येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये किंवा या आठवड्यामध्ये निश्चित आम्ही सगळे मिळून संपर्क साधून विधानसभा अध्यक्ष मुख्यमंत्री यांच्याशी भेटून निश्चित विरोधी पक्ष नेता व्हावा म्हणून त्याच्यासाठी जे काही रिसर्च प्रोसेस आहे ती कम्प्लीट करू बिनविरोध तर नाही होणार पण एकदा मला असं वाटतं सभापती किंवा विधानसभा अध्यक्ष या सगळ्या निवडणुका एक प्रतिष्ठेच्या असतात या राजकीय नसाव्यात असं आमचं मत आहे आणि त्या हेतूनं आम्ही तिन्ही पक्षांनी तर एकत्रित चर्चा केलेली आहे सरकारी पक्षाने सुद्धा जर मला असं याच्यात चर्चा केली तर निश्चित एक चांगला मार्ग आम्ही काढण्याची आमची तयारी दाखल केला ठरू ना आता आमची एक त्याच्याविषयी बैठक होणार आहे एक प्रिलिम बैठक काल झालेली आहे आज थोड्या वेळाने त्याच्याविषयी निर्णय घेऊ पवार थ्रोट इन्फेक्शन आता तो त्यांचा थोट इन्फेक्शन झालं त्याला काय आता डॉक्टरांचा इलाज ते करत असतील राजकीय आजार वाटतील का नाही असं काही वाटत नाही असं काही समजायची गरज का त्यांच्या सगळ्या मनासारखं झालेलं आहे त्यामुळे राजकीय आजार कशा लाईल मला वाटत नाही राम शिंदे यांच्या अधिकृत घोषणा झाल्यावर दुसरे कसे काय भरतील राम शिंदे यांचं जर नाव अधिकृतरित्या जाहीर झालं असेल तर मला नाही वाटत महायुती दुसरं कोणी फॉर्म भरण्याची तयारी करेल